तर चला मित्रांनो, नमस्कार. तुमचा डी एस केच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे, welcome आहे आणि नमस्कार सगळ्यांना, मनापासून सगळ्यांना नमस्कार. आपण व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सांगू का, आता मी एवढा वैतागलेलो आहे, मग डोकं एवढं दुखत होतं. हे बघा, थंडी गारव्याचं आपण आपल्याला लपटून घेतलेलं एकदम परफेक्टपणे. आणि ही टोपी मी दुसरीची आणली, सांगेन नंतर कोणाची. तर तर आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता तुम्हाला पुढं सांगाल मी काय घडणार आहे काय नाही. तर तर बघा, आता शिवानीची भेट करू आपण, शिवानीला भेटू. कारण सगळ्यात आधी तुम्ही शिवानीला मिस करत असाल. काल परवाशी परवाशी एक व्हिडिओ नाही आला आहे की नाही, त्या व्हिडिओमुळे तुम्ही शिवानीला मिस करत असाल. तर शिवानी ही इथं, शिवानी वहिनी तुमची इथं.
नमस्कार.
नमस्कार. काय नमस्कार?
मग मग
असं कसं नमस्कार? मग एवढं कुठं तुम्ही बिझी होत्या? ते दवाखान्यात दा दात बसिला, ते दातचं काय झालं, तिचं पुढचं काय आहे काय नाही?
मग ते आता बसवला ना दात, बसवला नाही अजून.
मग काय बसला दात? बसला दात? दात बसवला नाही, तुम्हाला सांगतो, दात बसवला नाही. काहीतरी एक इश्यू झाला होता आमचा, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, जो काही मी ऑनलाईन सोशल मीडियावरती सो शेअर करू शकत नाही. तर थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे आहेच अजून प्रॉब्लेमच चालू आहे. त्या कारणाने मी काल पण व्हिडिओ टाकला नाही. आज पण मला मी जसं काही कम्युनिटीला पोस्ट केली होती की मी व्हिडिओ थोडं डिले करेन किंवा व्हिडिओ येणार नाही, असं काही विषय झाला होता. पण म्हणलं चला तरी पण आता आपण टाकूया, कम्युनिट करणं खूप गरजेचं असतं. मी तुमच्याशी बोलणार नाही तर मग फॅमिली परत बोलणार, नाराज होणार, सगळेजण नाराज होतात व्हिडिओसाठी, आहे का नाही?
हा, मग सगळे नाराज.
नाराज होतात आणि सगळे म्हणतात, मग सगळे नाराज होतात. इकडे पप्पा बसलेत, मग सगळे पप्पा बसलेले आहेत ना.
तर काल पण व्हिडिओ नाही टाकला. आणि आज आपली तर बोलणार कोणी नाही आहे.
हा हा आणि आमची तर आज बोलणार फक्त मी एकटा आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या पंख्याचा बी आवाज येत असेल तुम्हाला कर तर
तुम्हीच सांगा मला बोलणार कोण नाही.
बोलणार कोण नाही ओळखा.
मग तुम्ही तुम्ही सांगा बरं, आपल्या व्हिडिओमध्ये कुणाची कमी तुम्हाला भासत आहे? तर आपल्याकडे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तो मी तुम्हाला जसं काही म्हणलो की प्रॉब्लेम मी शेअर नाही करू शकत, पण त्याच प्रॉब्लेममुळे माझं डोकं खूप गंभीर झालेलं आहे, मला काहीच कळत नाही आहे. मग ते त्याच्यामुळंच आता सगळं काय तुम्हाला तुम्हाला पुढं तर कळेनच काय आहे काय नाही माहितीच पडत. पण आपल्या व्हिडिओमधले एक माणूस गायब झालेला आहे आता.
मम्मी गायब झालेल्या आहेत.
हां
मम्मी गायब झाल्या तर आता दोन तीन दिवस बहुतेक येऊ शकत नाही.
हां हां मम्मी मम्मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही आता मम्मीला खूप सारा मिस करता, कारण मम्मी तुमच्या व्हिडिओमध्ये लवकर येणार नाही, येणारच नाही, येणार येईल जेव्हा येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
हा.
कारण आता थोडा काहीतरी सेन्सिटिव्ह विषय चालू आहे, त्या कारणास्तव मम्मी जरा तिकडे बिझी आहे.
हा.
हां, मम्मीला स्पेशल टास्क दिला आहे आम्ही, स्पेशल टास्क दिला आहे की नाही बाप्पा?
आणि आज पप्पांनी जेवण नाही केलं आणि तुम्ही नाही केलं.
स्पेशल टास्क दिला, त्यामुळे तुम्हाला सांगलं, म्हणलं चला आता मी कामावरून थकून भागून आलो. आम्ही आम्ही दोघं बी दुकानावरती होतो आहे का नाही?
करम करमत नाही.
आज शिवानी एकटीच होती घरी, म्हणलं चला.
दिवसभर एकदम बोर झाला.
हां हां करमलं तुला मम्मी नाही तर करमतं का?
दिवसभर बोर.
हां
मी एकदा रडले माहिती का?
कसं काय रडली? हा रडली?
मला रडायला चालू.
का मग
काय माहिती.
मम्मी
र- रडली मला वाटते, मम्मीमुळे रडली असेल कदाचित. मित्रांनो तुम्हाला सांगतो, बिचारीला आठवण आली असेल. सासूची आठवण आली का?
मग
हा, कसं काय रे?
काय
हा, जेवली होती का नव्हती?
मग जेवलं जेवलं दुपार.
हा, कवा? ए जेवत नाही तुम्हाला सांगतो. आता सासू गेल्यापासून तर तिने परत चालू केलं ना जेवणाचं, कारण नाही तर मस्तपैकी जेवत होते मित्रांनो.
जेवण केलं होतं.
तुम्हाला सांगतो, जेवण बिवण सगळं चांगलं होतं, व्यवस्थित चालू होतं. विटॅमिनचं ते ते हे औषध वगैरे घेतली ना आता बरोबर?
मग मग औषध घेतलं होतं सकाळी.
हा हा
जेवण केलं.
हा
मग पिक्चर पाहिला आणि मग रडत बसले.
हा, सगळं पाहून. हा, असं कसं रे, असं कसं झालं?
मला करमना करमना झालं.
हा, कसं काय?
मग तुम्ही लवकर येणार.
जाऊ दे आज एक दिवस मी लवकर. मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढं दुकानामध्ये काम पडलेलं आहे, एक माणूस आमच्यासोबत पा- काम करतोय तरी बी आमचं काम होत नाही लवकर. आणि सारखं एक गेलं की एक चालू राहतंय. आजपासून सकाळपासून एवढा हे झालेलो मी इकडे. हे ना, हा या माझ्या एक राईट साईडच्या इकडच्या, राईटच म्हणते याला, राईट आहे का लेफ्ट आहे?
राईट.
हा, राईट आहे का?
राईट आहे ना. मग
इकडं राईट असतं की लेफ्ट असतं मला सांगा बरं कमेंटमध्ये. तर राईट काय हे कोणतं आहे ते इकडल्या साईडचा पायाला मला असा त्रास होतो, कारण मी अशा पोझिशनला होतो इथं आणि इकडं पाय माझा वर्किंगमध्ये होता, त्या मशीनवरती तसं काम करावं लागतं त्यामुळं. आणि हे बघा, आपली नेहमीप्रमाणे थंडीची मी हुडी घातलेली आहे आणि नेहमीप्रमाणे शिवानी विदाउट स्वेटर बसलेली आहे, जे की शिवानीला काहीच वाटत नाही. शिवानी कसं वाटतं रे तुला एकदम बगर स्वेटरचं?
तिला थंडी थंडी वाजते.
ते मागच्या टावेलला आणि त्या बॅगला जरा इग्नोर करा, कारण मला माहिती आहे तुम्ही माणसांना परत घर असं बिकरा बिकरा का पडलेलं आहे. आणि आमचं काहीच नाही, फक्त हे एक घर आहे, हे हे तुम्हाला दिसतंय ते हे एक घर आहे आणि ते मागचं एक घर आहे इकडं, बस. किचन आमचा वाटा किचन नाही आहे, आम्ही किचन वाटा पण बनवणार लवकरात.
हम्म.
तर जसं जसं आम्ही तुम्हाला अपडेट देऊ तसं तसं तुम्हाला माहीत पडेल. आणि बाहेर खूप थंडी पडलेली मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी, तुला थंडी नाही वाजत का रे शिवानी?
मी आत्ता पाणी आलं होतं, पाणी भरलंय ना.
हं? अरे तुम्हाला तुम्हाला सांगू मित्रांनो, हिने काय केलं माहिती का? मी अं, दुकानावरती होतो ना, तर मॅडमनी काय केलं, अं, तवर घरी येऊस नळाला पाणी आलं. आमच्याकडे नळ सुटतात, तुमच्याकडे सुटतात का नाही माहीत नाही मला, पण आमच्याकडे नळ सुटतात. नळ सुटल्यानंतर त्या मॅडमनी काय केलं, आता वाजले की साडेसात, आम्हाला येताना एवढी थंडी वाजत आहे का नाही पप्पा, कसलं गार लागत होतं त्या प- पुलावरती, किती भयानक लागत होतं.
मग लय थंड गार बाबा, उभा राहावं वाटायला लागलं, इतकी थंडी.
मग उभा राहावं लागत ना, दहा मिनिटं उभा राहिलं ना असं थंडी, एवढं घातल्यानंतर बी मला थंडी वाजायला लागली माहिती का, तरी मला थंडी वाजायला लागली, काहीच कळणार नाही.
लय थंडी, खूप थंडी तिकडे.
मग आतमध्ये नाही थंडी वाजत, बाहेर
मग हा
हा,
आतमध्ये नाही वाजत थंडी.
कुठं? अरे हे दरवाजा खोल, बाहेर बघ ब- जाऊन कसलं गार लागतंय तर.
लय गार आहे, लय गार आहे.
मग आवाकाच्या बाहेर गार आहे, म्हणजे काल परवा नव्हता पप्पा, आपण तिकडे गेलो तेव्हा कुठं
हम्म.
आज आभाळ होतं सगळं, आभाळ.
गार होतो? हा मग एवढं गार
आज आज लागतंय गार. काल काल गरम होत.
आज लय थंड आहे.
लागतं मित्रांनो आमच्याकडे, तुम्हाला सांगू. तुमच्याकडे थंडी आहे का नाही बरं? आमच्याकडे थंडी तर पडली, आता परत थंडी सुरू झाली. मला तर उन्हाळा झालता, आपला पावसाळा झालता. हा
आज हे आभाळ आलतं ना, त्याच्यामुळे गरम होत असतं.
दोन हजार गेले परत चांगली भाषा.
हं. हिवसाळा चालू आहे, हिवसाळा हिवसाळा है मैं जाएगा नहीं आएगा.
दिवसा
हिवाळा हिवाळा आता हिवसाळा.
नहीं नहीं हो, हिवसाळा हिवसाळा असतंय.
हिवाळा.
हिवसाळा है मैं जाएगा नहीं, झुकेगा नहीं, बारिश आएगा, बहुत सारा बारिश लेके आएगा.
अरे हिवसाळा,
हिवाळा नाही दिवसा.
आहे का नाही? आता तुम्ही मम्मीलाच मिस करत असाल, तुम्हाला सांगतो, मला माहिती, कारण व्हिडिओमध्ये फक्त एकाच माणसाची कमी आहे, मम्मीकडे, मम्मीची मम्मीचीच कमी वाटते, आहे का नाही?
उन्हाळा, पावसाळा पावसाळा हिवसाळा कसला? हं.
हम्म.
मम्मीच नाही आपल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हाला पप्पा बी बघायला भेटते आता, कारण पप्पा व्हिडिओमध्ये येतील, शिवानी तर येतीच मला व्हिडिओमध्ये, आणि मी तर तुम्हाला माहिती आहे आपला आरसा, मी आणि तुमचा डी एस के चालूच राहणार व्हिडिओमध्ये, आहे का नाही?
आता आहेच की.
डी एस के कुठे जात नाही.
अडचण देश.
<laughs> मग मी डी डी एस के कुठे जात नाही, तुम्हाला सांगतो. डी एस के कंटिन्यू व्हिडिओमध्ये बडबड करतो आणि तुम्ही माझी बडबड ऐकतात, त्यामुळं एक लाईक करा आता, म्हणजे मला बरं वाटेल, आहे का नाही? तुझ्यासाठी सबस्क्राईब करा, आहे का नाही?
हा, पप्पासाठी कमेंट शेअर,
हां हां पप्पासाठी कमेंट शेअर करा, आहे का नाही? पप्पासाठी कमेंट शेअर करा. हां,
पप्पासाठी शेअर, मम्मीसाठी कमेंट.
आज जेवायला काय बनले?
चपात्या बनवल्या आज आणि टमाट्याची चटणी बनवली.
जोरात बोल ना. मग एवढ्या का लाडात बोलायला लागली? जोरात बोल जरासं.
आता सांगितलं नाही
मित्रांनो, तुम्ही बघ, लहान लहान मुलगी बघितली असेल ना, किती लाडान बोलते बघा ही. मला बोलायला लागली नाही, हिला असं वाटायला मी, अरे तू कॅमेरा समोर बोलायली असं नको बोलू, तू कॅमेरा बंद झाल्यानंतर बोलतोस, मला काही प्रॉब्लेम नाही.
पण मी सांगते ऐका.
कॅमेरा समोर कॅमेरा समोर जरा आवाज आला पाहिजे जोरात, कारण हे पंखा ना घरा घरा वाजतोय मला.
तसंच आवाज येतो, तसंच आवाज
हा, तुझा आवाज तू बोलली ते ना, माझा आवाज येत नाही त्याच्यात.
माझा.
हा, दमदाटी परत म्हणते डी एस के दमदाटी करतो माहिती, त्यामुळे जोरात बोलत जायचं असं का आवाज वाढी जाय.
टमाट्याची चटणी चपाती केली.
आपण हां आपण घरातल्या माणसासोबत घरात बोलतो ना, कॅमेऱ्यामध्ये आवाज नॉर्मल ठेवायचा, म्हणजे बोलतो आपण हे बो बोलून बोलायचं बाहेरच्या.
त्यांना समजलं तर पाहिजे काय बोलतो ना.
हां, समजलं पाहिजे काय बोलती तू, समजलं पाहिजे काय बोलती तू. नाही तर मग काय करायचं आपण, बाहेर कुठे बाहेरच्या माणसासोबत पण बोलतो ना, एखाद्या घरातले माणूस सोडून बाहेरच्या माणसासोबत बोलतो तर आपण वरचढ आवाजामध्ये बोलायचं, कमी आवाजात नाही बोलायचं. आपण आपल्या लेवलच्या आवाजामध्ये बोलायचं.
म्हणजे त्याला समजून असं बोलायचं, वरचढ नाही.
हां, त्याला समजून असं वरचढ म्हणजे एखादा क्रॅक असेल ना, मग त्याला शिव्या घालायच्या बिंदास, काहीच मी बोलत नाही तुला.
समजून असं. नाही नाही नाही, तसलं नाही.
हां, नाही नाही, कसं एखादं जर समजा हे करायला लागलं तुझं हे होत नाही, तुला बरोबर वाटत नाही, चुकीचा माणूस वाटतो, तिथं बोलायचं, आहे का नाही?
हा, समजून असं बोलायचं. हा, हो ना.
तसं सांगायला मी, चुकीचा माणूस वाटतो तेव्हा शिव्या घालायच्या बिंदास.
नाही, शिव्या कशाला घालायच्या?
हां, नाही घालायचं.
शिव्या घालल्यावर ते
<laughs>
तुम्ही मला चांगलं शिक्षण द्यायला
संस्कार नाही. शिक्षण संस्कार होते ना पाहिजे तुम्हाला.
शिक्षण म्हणजे गलती, शिक्षण म्हणजे माझ्या व्यतिरिक्त बाहेर जर समजा एखादं
तुमचे आता आता तुमचे संस्कार मला लागणार आहेत, त्यामुळे चांगलं शिक्षण द्या.
हा.
नाही प- ब- बाहेरचा माणूस जर एखादा बोलत असेल तर मग कसं, जर जास्त दमदाटीने बोलायला लागला मग मग कसं ऐकून थोडी घ्यायचं.
हा.
मग तुम्ही आहेत ना.
ते बोलायला एकटी, अरे मी नाही, सगळ्या ठिकाणावर मी थोडी असतो, मी सगळ्या ठिकाणावर मी थोडी असतो, तसं नसतं ना.
हा.
आपला स्टँड आपल्या बहिणीने आपल्या आईने स्वतःच घ्यायला पाहिजे, मला असं वाटतं.
आता बोल, आता बोल, अब बोल.
बरोबर बरोबर आहे ना.
आवाज बंद ना? हाँ, आवाज बंद, ऐसा ही रखने का आवाज.
हा.
हाँ, आवाज बंद. हम्म.
आवाज बंद नाही, आवाज चालू आहे म्हणा.
चालू चालू आहे आवाज.
हम्म. हे स्क्रिप्ट दिली का तेव्हाच बोलती, तुम्हाला सांगतो. हा, तशी बोलत नाही आहे का? स्क्रिप्ट दिली का तेव्हाच बोलती ती. हा, लयच अवघड काम आहे, काय करावं. तर तुम्हाला माहिती आहे आता मित्रांनो, व्हिडिओमध्ये मम्मी दिसणार नाहीये, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. आता काय करू मी, आता व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे आपला, आणि ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये मी म्हणलं चला आपला वेळ बघा कसा चाललाय, पटपट पटपट. मलाच काही कळत नाही आणि थंडीमुळे ना काही सुधरत नाही. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या पाठी एवढं मोठं टेन्शन लागलेलं आहे सध्याच्या काळामध्ये, त्यामुळे त्या टेन्शनमुळे तर मला काही सुधरत नाही, काय करावं काय नाही करावं. तर त्याच्यामुळे जरा व्हिडिओचं थोडं मागं पुढं होणार आहे, किंवा व्हिडिओचं थोडाफार गोळांबा होईल, आहे का नाही, आहे ना?
हा, व्हिडिओ उद्या उद्या पण येऊ शकते किंवा येऊ पण शकत.
व्हिडिओचा थोडा कोळंबा होणारच आहे. हां हां,
उद्या पण येऊ शकते किंवा येऊ पण
नाही.
तेच म्हणलं
शकत.
हो.
व्हिडिओ हो.
दोन तीन दिवस व्हिडिओ दोन तीन दिवस
होते हा.
हम्म.
जरा ट्राय करून नाही
येईल ना. प्रयत्न
नाही, तसं नाही म्हणत.
येईल.
करूच ना.
नाही, प्रयत्न तर त्याचा तुम्हाला सांगतो, मी ट्राय करेल,
प्रयत्न चालू ठेवतो.
जसा वेळ भेटन
पण तुम्हाला सांगतो जर अं, काही आर्थिक अडचण, माझी जर पर्सनल अडचण असेल तर व्हिडिओ आला तर येऊ, नाही पण येऊ शकत. तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. मला माहिती आहे तुम्ही जरा ॲडजस्ट करून घ्या तर तुमच्या भावाला, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. मग मी तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी काही ना काही अपडेट देईल, किंवा नो कम्युनिटीला तुम्हाला अपडेट टाकन, काय गोष्ट आहे काय नाही, आहे का नाही.
जसा वेळ भेटन.
एवढं तर आता शिवानीला जर ती टाई टाईप एवढं हे कळत नाही, तर मग शिवानीला मी सांगितलं असतं की बाबा मी नाही बनवते ना, तर शिवानी बनवेल व्हिडिओ. पण शिवानी शिवानीपाशी पण मी असलो पाहिजे ना त्यासाठी, आहे का नाही?
हा
ते बी गरजेचं असतं ना, कारण तुम्हाला मम्मी नाही आहे इथं. आता मम्मी कुठे गेली, काय गेली, काय गेली कसं नाही, जेव्हा मम्मी येईन तेव्हा तुम्हाला सांगन आणि ते तुम्हाला मी बोलन काय गोष्ट काय नाही. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझी बडबड आवडली असेल तर लाईक करा स्पेशली, आणि मला एक हार्ट पाठवा, म्हणजे मला कळेन की तुम्हाला मी माझी बडबड आवडती <laughs> आहे का नाही.
हा.
हां, तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच लवकरात लवकरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Good night, bye bye, take care. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. चलो चल रे, चलो खाना खाने चलो.
Bye bye, good night.
चला, भूक लागली आता.
अभी तुमको लग रहा होगा डी एस के खाना वाना खाया कि नहीं. अभी मैं खाना खाने जाऊंगा, फिर तुमको मिलूंगा अगले वीडियो में. तोपर्यंत चलो.